या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपण घेतला तर या ठिकाणी काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं. कुणी म्हणालं तुम्ही महिलांना विकत घेता का, कुणी म्हणालं तुम्ही महिलांना लाच देता का. अरे नालायकांनो, तुम्हाला कधीतरी बहिणीचं प्रेम समजेल की नाही? अरे बहिणीच्या प्रेमाचं मोल नसतं. बहिणी ज्यावेळेस प्रेम करतात भरभरून करतात. आमच्या बहिणी तर अशा आहे, एक वेळेस स्वतः जेवणार नाही पण भावाला त्या ठिकाणी जेवू घालतील. आपल्या भावाकरता काही पण करण्याची त्या ठिकाणी इच्छाशक्ती आमच्या बहिणींमध्ये असते. त्यामुळे हे पंधराशे रुपयामध्ये बहिणींचं प्रेम कोणीच विकत घेत.
तर लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, तुम्ही ऐकलंच असेल देवेंद्र फडणवीस काय म्हणाले. तर लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला संपूर्ण माहिती देतो, फक्त तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळाला का नाही. तर चला सुरू करूया देवेंद्र फडणवीस काय म्हणाले. तर राज्यभरात आता दिवाळीचा सणाचा उत्सव असणार आहे. दिवाळी म्हटलं की नोकरदार वर्गामध्ये बोनस हा विषय चर्चेचा आणि खूप जिव्हाळ्याचा असतो. राज्यभरातील अनेक खाजगी कंपन्यांमध्ये आणि प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो. विशेष म्हणजे महायुती सरकारला महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना देखील दिवाळीचा बोनस देणार असल्याची चर्चा आता सुरू आहे. तर मित्रांनो, माहितीनुसार येत्या एकोणतीस ऑक्टोबरपासून दिवाळीला सुरुवात होणार आहे. याच दिवाळीनिमित्त राज्य सरकारकडून लाभार्थी महिलांना तीन हजार रुपयांचा बोनस दिला जाणार आहे अशी माहिती आहे. विशेष म्हणजे हे पैसे दर महिन्याला मिळालेल्या पंधराशे रुपयांव्यतिरिक्त असणार आहेत. लाभार्थी महिलांना दिवाळीचा हा तीन हजार रुपयांचा बोनस ऑक्टोबर म्हणजेच या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आणि दिवाळीच्या आधी देणार आहे.
तसेच राज्य सरकार काही निवडक महिला आणि मुलींच्या बँक खात्यात आणखी पंचवीसशे रुपये देणार आहे. याचाच अर्थ काही महिला आणि मुलींना दिवाळीनिमित्त तब्बल पाच हजार पाचशे रुपयांचा मोठा बोनस मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही अपडेट, खुशखबर? असेच दर दररोज मी लाडक्या बहिणीच्या बातम्या घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. लगेच थोड्या वेळात व्हिडिओ येत आहे, कोणत्या महिलांना पंचवीसशे हप्ता मिळणार आहे आणि तो हप्ता कधी येणार आहे आणि तो हप्ता कसा भरायचा हे मी थोड्या वेळात व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लक्ष ठेवा फक्त व्हिडिओ कधी.